क्रिकेटवर Team India चा रेकॉर्ड कसा, किती टेस्ट सामने जिंकले आणि किती हरले हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारत आणि इंग्लंड कसोटी मालिकेतील तिसरा सामना दहा जुलैपासून लॉर्ड्सच्या मैदानावर खेळला जाणार आहे. पहिल्या दोन सामन्यानंतर मालिका एक एक अशी बरोबरीत आहे. लॉर्ड्स कसोटीसाठी जसप्रीत बुमराह भारतीय संघात खेळण्याची घोषणा झाली आहे. हा सामना जो जिंकेल तो मालिकेत दोन एक अशी आघाडी करणार आहे. तर त्याआधी लॉर्ड्सच्या मैदानावर भारतीय संघाचा रेकॉर्ड कसा आहे ते जाणून घेऊयात. भारताने एकोणीसशे बत्तीसमध्ये लॉर्ड्सच्या मैदानावर पहिला कसोटी सामना खेळला होता. भारतीय संघाने तेव्हापासून त्या मैदानावर एकोणीस सामने खेळले आहेत. त्यामध्ये त्यांना फक्त तीन सामने जिंकता आले आहेत. लॉर्ड्स भारताचे सर्व कसोटी सामने इंग्लंडविरुद्ध झाले आहेत. टीम इंडियाने फक्त तीन सामने जिंकले आहेत, तर इंग्लंडने बारा वेळा विजय मिळवता आला आहे. या लॉर्ड्सवर चार सामने अनिर्णितही राहिले आहेत. लॉर्ड्सच्या मैदानावर खेळल्या गेलेल्या गेल्या तीन सामन्यामध्ये भारतीय संघाने दोन विजय नोंदवले आहेत. दोन हजार चौदाच्या दौऱ्यात टीम इंडियाने येथे पंच्याण्णव धावांनी विजय मिळवला होता. हाच तो सामना होता ज्याच्या दुसऱ्या डावात ईशांत शर्माने एकट्याने इंग्रजांना पराभूत केले होते. या डावात ईशांत शर्माने सात विकेट्स घेतल्या होत्या. त्याचवेळी भारताने दोन हजार एकवीसमध्ये लॉर्ड्सच्या मैदानावर शेवटचा सामना खेळला होता. त्यामध्ये भारतीय संघाने एकशे एकावन्न धावांनी विजय मिळवला होता. या सामन्यात के एल राहुलने भारतासाठी एकशे एकोणतीस धावांची खेळी केली होती, तर मोहम्मद सिराजने दोन्ही डावात कहर केला आणि प्रत्येकी चार विकेट्स घेतले होता. तर असे असणार आहे लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडवर भारताचे रेकॉर्ड. तर शुभमन गिल आणि त्याची टीम लॉर्ड्समध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करतील का? लॉर्ड्सवर भारताचे रेकॉर्ड एवढे शानदार नाही, परंतु आताची टीम, इंडियाची टीम, शुभमन गिलची टीम सध्या शानदार फॉर्ममध्ये आहे. तर इंग्लंडचा लॉर्ड्सवर जाऊन ते पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.